नमस्ते सर्वांना, Ravina's Recipeमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज भोगी आहे, तर भोगीच्या विशेष तुम्हाला भोगीची भाजी बनवून दाखवणार आहे मी. तर चला आपण सुरुवात करू. आणि संक्रांतीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. ते बघा, मी घेवडा घेतलाय, हरभरा, पावटा आणि वाटाणा घेतलाय आणि गाजर घेतलेला आहे, पुन्हा टोमॅटो घेतलाय आणि बा हे बटाटा आणि वांगी दोन घेतलेले आहेत, एक बटाटा घेतलेला आहे. आणि वाटणासाठी तीळ, खोबरं आणि लसूण, हिरवी मिरची, थोडंसं अर्धा इंच अद्रक घेतलेलं आहे बारीक कापं करून, आणि कोथिंबीर घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे फोडणीसाठी आणि चिंच घेतलेली आहे थोडी पाण्यात टाकून. तर आता मी तुम्हाला सुरुवातीला आहे ना आपण ह्या भाज्या पाण्यात घालून घेऊ. हे स्वच्छ आपण भाज्या धुवून घेऊया. मी पाच मिनिटं या पाण्यामध्ये टाकते. आणि इकडं गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे, त्या पॅनमध्ये आता मी खोबरं घालून घेते भाजण्यासाठी. खोबरं चांगलं लालसर करून घ्यायचं. मी किसून घेतलेलं आहे सुकं खोबरं. ते बघा, आता खोबरं आपलं लालसर भाजलेलं आहे. त्याच्यामध्येच आता मी तीळ घालून घेते आणि तीळ थोडे भाजून घ्यायचे, म्हणजे कच्चेपणा त्याचा निघून जातो. ते इकडं मी आता हे वाटण करून घेणार आहे. लसूण, दोन हिरवी मिरची घेतलेली आहेत, तुम्हाला हवी तर तुम्ही अजून घेऊ शकता. हे अद्रकचे काप आणि थोडीशी कोथिंबीर वाटून घ्यायची. ते हे वाटण मी वाटून घेते आता. ते बघा, मी पाणी घालून बारीक करून घेतलेलं आहे, ते काढून घेते. ते पण आपलं भाजलेलं आहे आता, ते काढून घेते मी. गॅस बंद करते. थंड झाल्यानंतर हे पण वाटून घ्यायचं बारीक.
ते बघा, मी तीळ आणि खोबरं वाटून घेतलेलं आहे आणि पाणी घालून वाटण वाटलेलं आहे. तीळ तिळामुळे आपली भाजी थोडीशी दाटसरपणा येतो त्याला आणि घट्ट होते भाजी. ते काढून घेते मी. तर चला, मी आता कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये झटपट ही भाजी बनवणार आहे. कारण कसं बटाटा हा शिजतो लवकर, वांग शिजतं, पण वाटाणा आणि हरभरा शिजत नाही लवकर. त्याच्यामुळे मी आता कुकरला एक शिट्टी घेणार आहे. एकच शिट्टी घ्यायची, एका शिट्टीमध्ये भाजी व्यवस्थित शिजते आणि झटपट होते. तर आता याच्यामध्ये तेल घालून घेते, दोन चमचे तेल घालून घेते मी. ते बघा, मी तेल तापलेलं आहे. तेलामध्ये आता मोहरी, कढीपत्ता टाकला. मोहरी चांगली तडतडू द्यायची. गॅस मोठा ठेवायचा. मग मोहरी चांगली फुटली की त्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा. तर आता कांदा घालून घेते. कांदा थोडासा लालसर करून घ्यायचा. ते बघा, आपला कांदा चांगला भाजलेला आहे, लालसर झालेला आहे. त्याच्यामध्ये आता मी हिरवी मिरची, लसूण वाटलेलं आहे, कोथिंबीर ते घालून घेते. ते तेलामध्ये चांगलं असं फ्राय करून घ्यायचं. त्याचा कच्चेपणा निघून जाईल तोपर्यंत फ्राय करायचं चांगलं. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची. हे बघा, मसाला चांगला फ्राय झालेला आहे, त्याचा कच्चेपणा निघून गेलेला आहे. त्याच्यामध्ये आता तिखटनुसार आपल्याला चवीनुसार मिरची पावडर घालून घ्यायची, कारण हिरवी मिरची घातलेली आहे. आणि हळद घालायची, धने पावडर घालून घ्यायची थोडीशी, एक चमचा मी धने पावडर घातली. तर गॅस बारीक करायचा, हे चांगलं फ्राय करून घ्यायचं. आणि याच्यामध्ये आता टोमॅटो घालून घ्यायचा. तर टोमॅटोने ह्याला टोमॅटो बारीक होईस्तोपर्यंत म्हणजे याचं पाणी व्हायला द्यायचं. याच्यासाठी याच्यामध्ये थोडं मीठ घालायचं चवीनुसार. आता मी एक चमचा मीठ घालून घेते. आणि दोन मिनटं याच्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे टोमॅटोला आपलं पाणी सुटेल.
ते बघा, टोमॅटोला पाणी सुटलेलं आहे, त्या टोमॅटो पण विरघळला आहे चांगला. तर आता हे तीळ आणि खोबऱ्याचं वाटण आपण घालून घ्यायचं. ते बघा, मी आता हे तीळ आणि खोबरं ते दोन मिनटं परतून घेते व्यवस्थित, कारण ते आपण भाजून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे त्याला जास्त नाही परतलं तरी येतं. आणि थोडासा याच्यामध्ये आपला गरम मसाला, किचन किंग मसाला किंवा चिकन मसाला, कोणताही मसाला थोडासा घालून घ्यायचा एक चमच्याभर. आता बघा, मसाला चांगला फ्राय झालेला आहे, त्याला तेल सुटलेलं आहे. तर आता मी या भाज्या घालून घेते. आणि लगेच पाणी नाही घालायचं, या थोड्याशा तेलामध्ये चांगलं परतून घ्यायच्या. त्या मिश्रणामध्ये गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि परतून घ्यायचं. तर मी गॅस मोठा करते, कारण भाज्यांमध्ये पाणी असतं, आणि चांगलं असं परतून घेते. एक पाच मिनटं तरी झाकण ठेवून व्यवस्थित ही भाजी परतून घ्यायची, मग याच्यामध्ये पाणी घालायचं. याच्यावर दोन मिनटं मी झाकण ठेवते. हे बघा, मी गॅस मोठाच ठेवलेला, तर आपल्या भाजीला तेल सुटलेलं आहे, चांगली परतून घेतलेली आहे. तर आता याच्यामध्ये जे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे पाणी धुवून घालते. जास्त पाणी नाही घालायचं, कारण आपल्याला सुकी भाजी बनवायची आहे. आणि जी मी चिंच घातलेली होती ती चिंच पण मी याच्यामध्ये आता वाटीमध्ये चांगली अशी मुरडून घेते, भिजलेली आहे चांगली, आणि त्याचं पाणी घालते, बिया नाही घालत, म्हणजे थोडीशी आंबट तिखट भाजी होईल. आणि आता मी याला झाकण लावून घेते, थोडीशी वरून कोथिंबीर टाकते.
आणि आता झाकण लावते. ते बघा, आता मी झाकण लावून घेते याला. ते बघा, आपली आता भाजी झालेली आहे. हे बघा, मस्त झणझणीत झालेली आहे आणि कुकरला झटपट होते. आता एक शिटीमध्ये ही झालेली आहे भाजी. आणि अशी आपण फोडणी दिली असती तर अर्धा तास लागला असता शिजायला. हरभरे शिजत नाहीत म्हणून त्याच्यासाठी ही भाजी मी अशी बनवलेली आहे. तर तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा. आज भोगी आहे. नाही बघा, चविष्ट झालेली आहे. कोथिंबीरचा वापर जास्त केलेला आहे, कारण का कोथिंबीरची आणि लसूणची टेस्ट खूप चांगली लागते. तर तुम्ही नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.